कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाईमपास करायला आवडत नाही. करायचं तर ते काम झालंच पाहिजे. विकास विभागामार्फत मंजूर असलेल्या मुलींच्या वसतिगृहाला जागा उपलब्ध करून देऊन त्याचं काम तात्काळ सुरू करणं, बिंदुसरा पात्रातील जागा ही नवीन ईदगाह देण्यात यावी त्यासंबंधी कार्यवाही करणं, बीड येथे जिल्हा स्तरावर उर्दू घर स्थापन करण्यात यावं, बीड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या मुला होतकरू मुला मुलींच्या करता M P S C U P S C परीक्षेच्यासाठी अभ्यास करणं, त्याच्याकरता स्टडी सेंटर अँड लायब्ररी शासनातर्फे सुरू करणं, बीड नगर परिषदेचे थकीत असलेलं विद्युत बिल भरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कारवाई करणं आणि अल्पसंख्याक व बहुल भागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात नियोजित आराखडा तयार करून अल्पसंख्याक बहुल भागात ज्या मूलभूत पायाभूत सुविधा असतात त्याची कामं प्रथम प्राधान्याने सुरू करण्याची कारवाई करून टप्प्याटप्प्याने अल्पसंख्याक बहुल भागातील क्षेत्राचा विकास करणं ही सगळी महत्वाची कामं आहेत. मी आत्ता तुमची मीटिंग संपल्यानंतर विजयसिंह पंडितांच्याकडं दुपारचं जेवण घेणार आहे आणि तिथून मी कार्यक्रमाला मीटिंगला जाणार आहे. मला थोडा उशीर झालेला, उन्हाची तीव्रता आहे, तरी देखील माझ्या लाडक्या बहिणी आणि तुम्ही पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहात. मी तुम्हाला विश्वास देतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाईमपास करायला आवडत नाही. करायचं तर ते काम झालंच पाहिजे. तुम्ही आता बघा, मी आपल्या बीडच्या करता विमानतळ करायचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीड शहरातली रेल्वे ही मुंबईला कशी लवकरात लवकर जाईल त्याकरता काही अडचण आहे ती दूर करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीडमध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर की ज्याच्यातनं नवीन प्रकारचं शिक्षण माझ्या इथल्या मुला मुलींना देता आलं पाहिजे, ते सर्व जाती धर्माच्या मुला मुलींना मिळालं पाहिजे, त्याकरता दोनशे कोटी रुपये खर्च करून टाटा ट्रस्टच्या निमित्तानं काही शासन आणि काही टाटा ट्रस्ट असं एक इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर त्या ठिकाणी कसं सुरू करता येईल ते मी पाहतोय. सायन्स पार्क, तारांगण हे आपल्या पुढच्या पिढीला त्याच्याबद्दलची माहिती कशी देता येईल याकरता मी ते काम हातामध्ये घेतलेलं आहे. तुमची बँक ती म्हणावी अशी चालत नाही, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तिला कशी मदत करता येईल, तिला बँक राज्य सरकारची गॅरंटी देऊन एम एस सी बँकेचा निधी कसा देता येईल, तो लॉंग टर्मचा कसा देता येईल.